आपलं घर नेहमीच सुंदर, नीटनेटकं, क्लटर फ्री आणि मोकळं, ऑर्गनाइज्ड राहावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं. खरं तर सुंदर नीटनेटकं घर is equal to positivity आणि ही पॉझिटिव्हिटी फक्त घरात नाही तर घरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक मेंबर्समध्ये येते. आता ऑर्गनाइज्ड छान नीटनेटकं घर आणि दुसरीकडे अनऑर्गनाइज्ड आणि पसारा असलेलं घर, काय चांगलं वाटेल? ऑफकोर्स ऑर्गनाइज्ड आणि मोकळं घर छान वाटेल, जे सुंदर नीटनेटकं आहे. कारण बघितल्यानंतरच आपल्याला त्यातून एक पॉझिटिव्हिटी मिळते आणि आपला उत्साह, आपला मूड त्यावर खूप डिपेंड असतो. आता अचानक कोणी घरी आलं आणि घर नीटनेटकं दिसावं असं आपल्याला सगळ्यांनाच वाटतं, पण ते एखाद्या वेळी नसेल तर आपल्याला चांगलं वाटत नाही, ऑकवर्ड फील होतं. पण ते आधीच करायला हवं होतं किंवा ते मी काम आधीच का नाही केलं असं आपल्याला त्यावेळी वाटतं. पण यासाठी खूप लहान सवयी आहे, म्हणजे त्या सगळ्यांनाच असायला हवी. अगदी डेली रुटीनमध्ये आपल्याला त्या सवयी असल्या तर कुणीही आलं तरी आपलं घर नीटनेटकं आणि जसं असतं ना तसंच दिसेल, म्हणजे एकदम वेल ऑर्गनाइज्ड. जेव्हा आपण कुणाकडे जातो किंवा आपल्या घरी कोणी येतं तेव्हा आपल्या घरावरून आपली पारख होते. म्हणजे खरं म्हणायचं झालं तर आपल्या गृहिणींची पारख ही आपल्या घरावरूनच होते. म्हणजे घर जर सुंदर नीटनेटकं असेल तर त्या गृहिणीने आपलं काम अगदी व्यवस्थित केलं आहे असं असतं. पण खरं तर हे लोकांना दाखवायला नाही, आपल्या स्वतःसाठी आपल्याला हे करायचं आहे, आपल्या घरासाठी, आपल्या घरातील फॅमिली मेंबर्ससाठी करायचं आहे. तर काय आहेत मग त्या लहान सहान सवयी ज्या आपल्याला डेली रुटीनमध्ये आणि कधीकधी आपलं रुटीनही असं मॅनेज करायचं आहे की आपलं घर नेहमीच ऑर्गनाईज राहील. तर चला काही पॉईंट्स मी तुमच्याशी आज शेअर करते. तर त्यातलाच आता हा जो मी काम करते आहे तो सगळ्यात पहिला पॉईंट, तो म्हणजे आपल्या घरातल्या ज्या काही खिडक्या किंवा दारं असतात ना ते क्लीन असायला हवे. कारण प्रकाश म्हणा किंवा हवा खेळते म्हणा, सगळी तिकडूनच आपल्या घरात येते आणि तिथेच जर धूळ असेल किंवा डाग लागले असतील तर ते दिसायलाही चांगलं वाटत नाही आणि त्यांनी ब्लॉकेजही झाल्यासारखं वाटतं. म्हणजे एकतर हवा खेळती राहत नाही आणि ते डाग किंवा मळकटलेल्या खिडक्या चांगल्याही वाटत नाही. तर सगळ्यात आधी तुम्हाला आपल्या घरातील जे काही दारं खिडक्या आहेत ते अगदी स्वच्छ आणि क्लीन करायचे आहेत.
त्यानंतर आता पाहुण्यांच्या दृष्टीने बघायला गेलं तर पाहुणे आल्यानंतर आपली लिव्हिंग रूम किंवा मग हॉलच दिसतो आणि हॉलमध्येही सगळ्यात महत्त्वाची वस्तू काय असते तर ती असते सोफा. आता सोफा जुना नवा ह्याने काही फरक पडत नाही, आपण तो कसा ठेवला आहे ना त्याने फरक पडतो. म्हणजे सोफ्यावर जर कवर असेल किंवा कुशन्स असतील, पिलोज असतील तर त्या आपण कशा अरेंज केलेल्या आहेत, आपलं कलर कॉम्बिनेशन काय आहे किंवा कसं सिस्टमॅटिक आपण त्याला ठेवलं आहे किंवा काय पसारा केला आहे हेच पहिलं दिसतं. तर आपला सोफा कवर असू देत किंवा नसू देत, पिलोज असतील तर त्या व्यवस्थित ऑर्गनाइज्ड करा, कवर असेल तर तेही अगदी नीटनेटकं आणि व्यवस्थित राहायला हवं. आणि त्यातल्या त्यात जर घरात लहान मुलं असतील तर बरेचदा हे काम करावं लागतं. कधीकधी आपल्याला त्या कामांचा कंटाळाही येतो, पण आपल्याला ती सवय असेल ना बसतेवेळी किंवा उठण्याच्या आधी एकदा सोफा कवर ठीक करायचं तर ते कधीच खराब होत नाही. तर लहान मुलांना किती वेळा म्हणणार आणि किती वेळा बोलणार, तर त्यांच्याही अंगी ही सवय तेव्हाच लावा. बसायच्या आधी सोफा क्लीन करायचा किंवा मग एकदा उठल्यानंतर बघायचं की सोफा व्यवस्थित आहे ना. अशाने काय होईल, सोफा एकदम नीटनेटका आणि ऑर्गनाइज्ड राहील. आता सोफा म्हणजे मेन अट्रॅक्शन, पण ॲक्च्युली आपली पूर्ण लिव्हिंग रूमच ही मेन अट्रॅक्शन असते. म्हणजे तिथे छोटंसं फुलझाड असू देत किंवा मग एखादी पेंटिंग असू देत, आपले कर्टन्स असू देत, सगळ्यांकडे ना एकदम लक्ष जातं. कारण पाहुणे आपल्या बेडरूमपर्यंत येत नाही, पण लिव्हिंग रूममध्ये बसल्यानंतर त्यांची नजर चहूकडून फिरत असते. त्यामुळे जे काही सेंटर टेबल असू देत किंवा टी व्ही युनिटचा टेबल असू देत, ते सगळे क्लीन असायला हवं. आणि ही सवय आपल्याला रोजच्या रोज असायला हवी, कारण एक दिवस जरी आपण डस्टिंग केलं नाही तर असे जे टॉप्स असतात म्हणजे सेंटर टेबल किंवा मग हा, अ, टी व्ही युनिटचा टेबल, त्यावर धुळीची अशी एक लेअर जमा होते. किंवा मग लहान मुलांचा पसारा तरी असतो. आता पसारा म्हणायचं की खरंच टॉईज म्हणायचे, खेळणी म्हणायचे, कधीकधी खूप कन्फ्युजन होतं, कारण खेळणी टॉईजला आपण कधीकधी सहज पसारा म्हणतो. पण खरं तर कधीकधी असं वाटतं की या खेळणी या कधीकधी अशा पसारामुळेही आपल्या घराला शोभा येते. मुलं खेळत असतात, थोडाफार पसारा होतच असतो, तर काही गोष्टी इग्नोरही करायच्या आहेत. आता घरात पसाराच होऊ नये किंवा मुलांचे टॉईज दिसू नये म्हणून त्यांना खेळू द्यायचं नाही का, तर प्लीज असं करू नका. ते खेळतील त्यावेळी त्यांचे टॉईज त्यांना स्वतःलाच उचलायला सांगा. त्यानंतर येतो आपला डायनिंग टेबल. डायनिंग टेबलवर सध्या माझ्या तरी खूप पसारा आहे, कारण बुक्स पडलेल्या असतात, तिथे पॉट असतो आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. पण तरीसुद्धा जेवढी जागा आहे ती मी व्यवस्थित क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते.
घरात किंवा आपल्या बाल्कनीमध्ये थोडीफार ग्रीनरी असेल, छोटे मोठे काही प्लांट्स असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या बाल्कनीची किंवा आपल्या घराची शोभा आणखी वाढते आणि यातून तर खूप सारी अशी पॉझिटिव्हिटी मिळते. ही ग्रीनरी, हा जो ग्रीन कलर आहे ना प्लांट्सचा, तो खरंच खूप पॉझिटिव्हिटी देतो. तर काही इंडोर प्लांट्स तुम्हाला आवडत असतील तर ते छान घरामध्ये सजवा आणि इंडोर प्लांट्सचं खूप मेंटेनन्स असेल तर मग तुम्ही आर्टिफिशियल प्लांट्सही खूप स्वस्तात मिळतात. जसे मी काही ठेवलेले आहेत छान फुलांचे, छान कलरफुल फुलं असलेली, खूप सुंदर दिसतात आणि एकदम ना लक्ष वेधून घेतात आणि पॉझिटिव्हिटी देतात. त्यामुळे बाल्कनीमध्ये असू देत किंवा मग आपल्या घरामध्ये असू देत, थोडेफार प्लांट्स ठेवायला शिका. आणि प्लांट्स असे आहेत की त्याकडे बघितल्यानंतर सगळ्यांमध्येच एक पॉझिटिव्हिटी येते. त्यामुळे शक्य होत असेल तर थोडेफार प्लांट्सही आपल्या घरामध्ये असायला हवेत. आता सगळ्यात जास्त पसारा आपला कुठे दिसतो तर तो म्हणजे आपल्या किचनमध्ये. आपला ओटा स्वयंपाक करताना तर तो पूर्ण भरलेलाच असतो, पण त्यानंतरही बऱ्याच जणांना ना ओट्यावर बरंचसं सामान ठेवायची सवय असते. काही जण ते छान सजवूनही ठेवतात, पण मी त्या कॅटेगरीमधली नाही आहे. मला प्लॅटफॉर्म अगदी क्लीन लागतो, त्यामुळे जेवढ्या कमी असतील तेवढ्याच गोष्टी मी तिथे ठेवते, बाकीच्या सगळ्या गोष्टी मी आत ठेवते. बाकी ट्रॉलीजमध्ये असतात आणि बाकी कंटेनर वगैरे सगळं मी आतमध्ये ठेवते. जे अगदीच रोजच्या कामाला लागतं किंवा थोडेफार काचेचे कंटेनर आहे जे तिथे कॉर्नर बनवलेलं आहे तिथे थोड्याफार गोष्टी असतात. आणि आणखी एक महत्त्वाचं, आपण ना डीप cleaning च्या मागे लागतो की एक दिवस काढून मला या गोष्टीची डीप cleaning करायची आहे, पण खरं तर आपली हीच विचार करण्याची ना जी सवय आहे ती चुकीची आहे. आपण एकाच दिवशी डीप cleaning करण्यापेक्षा ना अगदी पाच मिनिटात आपली cleaning होते ना ती cleaning करायची. म्हणजे जसं चहा बनवताना आपण साईडचा कॉर्नर क्लीन करून घेणे किंवा काहीतरी बनतंय तोपर्यंत आपली चिमणी साफ करून घेणे, काहीतरी किचनमध्ये शिजवतोय पण आपल्याला तिथे उभं राहायचं नाही आहे तोपर्यंत आपल्या ट्रॉलीज क्लीन करून घेणे. अशाने काय होतं, एक स्पेसिफिक वेळ त्याला द्यावा लागत नाही आणि आपली छोटी छोटी कामं अगदी न कळत पूर्ण होतात. ओट्यावर खूप सारा पसारा असला की टेन्शन येतं ना, असं वाटतं बाप रे खूप काम आहे, म्हणून मी हे टेन्शनच ठेवत नाही. म्हणजे काय करते, माझा ओटा नेहमी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते. साईडला फक्त दोन बॉटल्स आणि एक तुपाचा डब्बा दिसतोय, बस तेवढंच असतं आणि अव्हनच्या खाली थोड्याफार गोष्टी असतात. तसं बघितलं तर माझा प्लॅटफॉर्म एकदम क्लीन असतो, म्हणजे टेन्शनच नाही. तुम्हाला टेन्शन नको असेल ना तर तुम्हीसुद्धा प्लॅटफॉर्मवर कमीत कमी गोष्टी ठेवा. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं, सिंकजवळ ना मला तरी अशी डस्टबिन ठेवायची सवय आहे. तुम्हीही तिथे कॅरी बॅग किंवा अशी छोटी डस्टबिन ठेवत असाल ना तर तिथला जो भाग आहे तोही नेहमी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करा.
कारण हात धुवायला म्हणा किंवा मग मुलंही तिथे जातात, आपलं पाण्याचं फिल्टर तिथे असतं, टाईल तिकडची खराब होऊ नये किंवा फिल्टर खराब होऊ नये म्हणून सारखं सारखं तिथेही cleaning ची गरज असते. कारण डस्टबिनमधूनही स्मेल येऊ शकतो, त्यामुळे डस्टबिन क्लीन करणे, जर तुम्ही त्यात लायनर लावत असाल तर ते लायनर वेळोवेळी स्वच्छ करणे किंवा मग ते काढून फेकणे, तर त्याचीसुद्धा गरज असते. नाहीतर किचनमध्ये त्या डस्टबिनचा किंवा मग त्या कचऱ्याचा स्मेल येऊ शकतो आणि ते अजिबात चांगलं वाटणार नाही. आपण घरात राहतो, पाहुण्यांचं जाऊ दे, ते कधीतरी येतील आणि काहीतरी आपल्याला नावं ठेवून जातील, पण आपल्याला रोज राहायचं आहे ना, मग आपण आपल्या घराची cleaning मस्ट असते, ती करायलाच हवी. सकाळचा एकदा केर काढला, एकदा लादी पुसली की झालं काम असं वाटत असेल तर हा समज चुकीचा आहे. कारण आपण घरात राहतो, घरात इकडे तिकडे वावरणं चालू असतं, किचनमध्ये पदार्थ बनतात, त्यातलं काहीतरी खाली पडतं आणि जर घरात लहान मुलं असतील तर तेही फ्लोअरवर खेळत असतात. त्यामुळे फ्लोअर हा कमीत कमी दोन वेळा तरी क्लीन व्हायलाच हवा. एक सकाळचा, ॲक्च्युली संध्याकाळी आणि रात्रीचाही व्हायला हवा. पण रात्रीचं जर जास्त तुमच्या घरात होत नसेल काही पसारा किंवा मग काही सांडत नसेल तर त्यावेळी नाही केलं तरी चालेल किचन सोडून, पण बाकी वेळेस दोन वेळेस झाडू, लादीचं मी बोलत नाही, पण ॲटलिस्ट झाडून घेऊन छान घर क्लीन असेल तर पायाला धूळ लागत नाही आणि तीच धूळ मग बेडवर किंवा सोफ्यावर जात नाही. Five minutes cleaning, ten minutes cleaning, one minute, two minute असे रूल आपण बरेचदा ऐकत असतो. तर त्यातलाच एक रूल तो म्हणजे आपले जे टूल्स आहेत किंवा आपले जे गॅजेट्स आहेत जे आपलं खूप कामाचे असतात आणि कितीतरी वेळा आपण ते वापरत असतो, ते म्हणजे अवन, मिक्सर, फ्रीज, चिमणी आणि आणखी बऱ्याच अशा गोष्टी. तर त्यावरूनही अगदी पाच मिनटात कॉलिन टाकून किंवा नुसतं कपड्याने जरी पुसून घेतलं तर तेही चकचकीत दिसतात. कारण हे जे टूल्स असतात त्यावर जर धूळ असेल, आपण वापरतानाच फक्त ते पुसत असू तर काय फायदा. त्यापेक्षा अगदी दोन ते तीन दिवसातून फक्त पाच मिनटं आपल्याला काढायचे आहे आणि पटापट या चार ते पाच वस्तूंची cleaning करायची आहे. तर जसं मी म्हटलं की पसारा असलेल्या घरापेक्षा आपल्याला मोकळं घर कधीही बेस्ट वाटतं. अगदी फ्लोअरही आपल्याला क्लीन असेल ना तर खूप मोकळं आणि खूप मोठं असल्यासारखं वाटतं. पण बरेचदा काय होतं, आपण काही विकत आणतो बाजारातून, भाजी असू देत किंवा सामान असू देत किंवा काही बॉक्सेस असू देत, जे सामान काढल्यानंतर कितीतरी दिवस आपल्या घरात तसेच पडून असतात. कधीतरी ते उपयोगाला पडतील म्हणून आपण ते तसेच ठेवून देतो आणि कितीतरी दिवसानंतरही त्याचा काहीच उपयोग राहत नाही, शेवटी आपल्याला ते फेकून द्यावे लागतात. त्यामुळे खरंच ते उपयोगाचे असतील तर त्यातलं काही सामान काढून ठेवा आणि बाकीचं फेकून द्या. त्यानंतर असं भाजी आणल्यानंतर किंवा एखादं सामान आणल्यानंतर, ग्रोसरी आणल्यानंतर तिची तेव्हाच्या तेव्हा ती जागच्या जागी कशी ठेवता येईल हे बघा, कारण जेवढा पसारा फ्लोअरवर असेल ना तेवढा आपल्याला क्लीन करण्यामध्ये डिफिकल्टी जाईल आणि घरही आपलं थोडं भरल्यासारखं दिसेल, म्हणजेच नीटनेटकं दिसणार नाही. कारण फ्लोअरही जोपर्यंत मोकळा आणि नीटनेटका दिसणार नाही तोपर्यंत घर नीटनेटकं कसं दिसेल. त्यामुळे ज्या काही वस्तू आपण आणतो त्या पटापट जागच्या जागी ठेवा, म्हणजे ती जागाही व्यवस्थित दिसेल आणि घरही ऑर्गनाइज्ड दिस-, दिसेल. किचन झालं, लिव्हिंग रूम झाली, आता राहिली आपली बेडरूम. बेडरूममध्ये सहसा पाहुणे वगैरे कोणी येणार नाही, हे सगळं आपणच आपल्यासाठी करायचं. म्हणजे काय, बेडरूम cleaning मधली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे म्हणजेच काय, आपलं मेन अट्रॅक्शन असतं बेड. बरेचदा आपण बेडवर जाऊन बसतो आणि सगळ्यात मोठी दिसणारी वस्तू ही तीच असते. त्यामुळे आपल्या बेडवरची चादर, पिलोज, ब्लँकेट हे सगळं आपल्या जागच्या जागी असलं तर बेड नेहमीच नीटनेटका दिसेल आणि बेड नीटनेटका म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त आपली बेडरूम नीटनेटकी. आणि थोडंफार कलर कॉम्बिनेशनही मॅटर करतं बरं का. कुठलंही कॉम्बिनेशन केलं ना तर ते दिसायला नीट दिसणार नाही. तर बेड क्लीन करायचं आहे आणि ब्लेड बेडचंही तसंच, फक्त सकाळी उठल्यानंतर एकदा का झटकून झालं, क्लीन करून झालं की झालं, रात्री झोपताना तसंच झोपायचं. असं न करता संध्याकाळच्या वेळीही एकदा बेडची cleaning करा. बघा रात्री झोपतानाही तुमचा बेड तुम्हाला अगदी फ्रेश मिळेल. आणि हे काम फक्त आपलंच नाही आहे बरं का, बेडवर जो झोपतो ना त्याला प्रत्येकाला हे काम लावून द्यायचं. म्हणजे बेडची चादर विस्कटली असेल, पिलोज जर अस्ताव्यस्त असतील तर पटापट व्यवस्थित करायला सांगणे किंवा इतरांनाही ते बघितल्यानंतर व्यवस्थित करण्याची सवयच असायला हवी. म्हणजे सगळी कामं आपल्यावर पडत नाही, काही कामं आपल्या घरातील फॅमिली मेंबर्सलाही सांगायला हवी. एकूण एक काय तर त्यांना ती सवयच असायला हवी. मुलांच्या सवयी वेगळ्या, मोठ्यांच्या सवयी वेगळ्या, त्यामुळे सगळ्यांना काहीतरी काम डिवाईड केलंच पाहिजे, म्हणजे आपल्यावर पूर्ण भार पडणार नाही. कारण कधी कधी कंटाळा आपल्यालाही येतो आणि आपल्याला कंटाळा आला की मग झालंच, घराचा पसारा होईलच. त्यामुळे आपल्यालाही कंटाळा येणार नाही आणि बाकीचीही कामं थोडीफार डिवाईड होतील. जसं की लहान मुलांचा स्टडी टेबल, टॉईज, त्यांचे बुक्स सतत इकडे तिकडे पडलेले असतात, बुक्स आणि टॉईज. त्यामुळे बुक्स आपल्या स्टडी टेबलवर किंवा त्याची एक स्पेसिफिक जागा असेल तर त्या जागेवर, कपडे आपल्या जागेवर आणि टॉईज आपल्या जागेवर, ही सवय मुलांना लहानपणापासूनच असायला हवी. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण त्यांना मदतीला घेऊन असं काम करतो ना तेव्हा त्यात त्यांचाही हातभार लागतो आणि त्यांनी cleaning केली आहे असं त्यांना वाटतं. त्यानंतर पसारा करायचा किंवा मग परत ती जागा अस्ताव्यस्त करायची हे त्यांच्या डोक्यात येत नाही. त्यामुळे त्यांचाही हातभार घ्या आणि त्यांनाही त्या गोष्टी शिकतात, शिकता येतात. खूप पसारा झाला तर खूप वेळ लागेल, पण आपण रोजच्या रोज हीच कामं केली तर प्रत्येक कामाला पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल पण ही कामं जेव्हा तुम्ही करायला घ्याल ना तेव्हा या व्हिडिओपेक्षाही कमी वेळ लागेल. अशीच रोजची सवय असेल तर असा रिझल्ट तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळेल. जसं आपलं घर दिसतं, जसं आपण घर ठेवतो ना तसंच सुंदर आपलं मनही राहतं, कारण पसारा असलेल्या घरात आपल्यालाही करमत नाही. आता बघा किती छान प्रसन्न वाटतंय.
तर अशा या सवयी तुम्ही तुम्हाला स्वतःला, तुमच्या घरातील इतर मेंबर्सला नक्की लावा, बघा नक्कीच फरक पडेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. बाय.